म्हणजे नुसतं रील्स बघण्यात वेळ घालवण्यापेक्षा मी म्हणेन की माहितीच्या रील्स बघितल्या तर नक्कीच तुम्हाला यशस्वी व्हाल.
हा, तर सरांनी अतिशय मोलाचा संदेश दिलाय. इतर लफड्यात डोके घालण्यापेक्षा मोबाईलवर आपल्या फायद्याचं काय शेतकरी मित्रांनो ते बघितलं पाहिजे. पाण्याचा विषय तुम्ही काढला, पाणी केळीला जास्त लागतंय का कमी लागतंय?
पाणी कमी लागते. पाणी जास्त झालं तर मुळी चालत नाही आणि वाढत नाही केळी, वाढ घेत नाही, मटेरियल वाढत नाही.
जे काही शेड्यूल्स आहेत किंवा पिकाची ॲग्रोनॉमी, फिजिओलॉजी, पॅथॉलॉजी, एन्टॉमॉलॉजी, जे कीटकशास्त्र, जैविकशास्त्र, हे सगळं समजून उमजून शेती करायला शिकलं पाहिजे, जेणेकरून आताची जी बदलती जी वातावरणाची परिस्थिती आहे ही फार चॅलेंजिंग आहे. त्यानुसार आपण या पिकाचं जर बेसिक माहिती घेऊन जर शेती करायला चालू केलं.
कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे?
मराठीमध्ये याचं बऱ्याच ठिकाणी विद्यापीठाच्या कृषी दैनंदिनी आहेत किंवा कृषी दर मार्गदर्शिका आहेत. आणि आज तुम्ही सगळ्याकडे स्मार्टफोन आहे, यूट्यूबला छोटंसं जर काय टाकलं तर मराठीत मार्गदर्शन करणारे हजारो व्हिडिओ मिळतील तुम्हाला. एक जर प्रॉब्लेम असेल एखादा रोगाचा तर तो तुम्हाला किमान